अशा अवतारी पुरुषाच्या दर्शनानं आम्ही धन्य झालो आहोत. या अवतारी पुरुषाच्या सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं आम्ही आमची लाडकी राजकन्या उत्पावती हिच्या लग्नाचा पण जाहीर करत आहोत. जो कोणी शूरवीर राजपुत्र जिवंत वाघाला पकडून आणेल त्याच्याशीच माझी ही राजकन्या उत्पावती विवाह करेल. प्रधानजी, देशोदेशी दवंडी पिटवा.
महाराज. होय महाराज.
महाराज,
बोला.
मी जर वाघाला जिवंत पकडून आणलं तर?
अवश्य.
विचार करा महाराज, मी जर हा पण जिंकला तर राजकन्येचा हात द्याल माझ्या हातात?
निश्चितच.
अहो, आपण राजकुळातले, मी हलका.
शौर्याला जात नसते, कर्तृत्वाला धर्म नसतो. आम्ही शब्द दिला म्हणजे दिला.
ठीक आहे, तर मग मी हे आव्हान स्वीकारलं.
हे शूरवीरा, मी तुला शरण आलो, मला जीवदान दे.
ठीक आहे, तुला मी जीवदान देईन, पण एकाच अटीवर.
तू सांगशील ती अट मला मान्य आहे.
तुला माझ्यासोबत राजवाड्यात यावं लागेल.
मीच काय, जंगलातील सगळे वाघ तुझ्यासोबत राजवाड्यात येतील.
तो वाघ मला दे, नाहीतर माझ्याशी युद्धाला तयार हो.
हा वाघ तुला मी देणार नाही. त्याला जिवंत पकडण्याची प्रतिज्ञा मी केली आहे.
प्रतिज्ञा? अरे जोडे शिवाजी सोडून हे कसले उद्योग करतोस? राजकन्याशी विवाह करण्याचे स्वप्न बघतोस?
हा एकच वाघ काय, याच्याबरोबरचे इतरही वाघ तुम्ही राजमहालात घेऊन जा आणि राजकन्याशी विवाह करा.
प्रधानजी.
महाराज,
आज दरबारात कोणीच कसं काय आलेलं नाहीये?
याला कारण वाघ.
वाघ?
होय महाराज, वाघाला घाबरून या नगरातील सगळी लोक दाराला कड्या लावून घरात लपून बसलेले आहेत.
एवढे सगळे वाघ या आपल्या नगरीमध्ये मोकाट कसे काय सुटले?
अहो, स्वयंवराला आलेल्या प्रत्येक राजपुत्राने सोबत एक एक वाघ घेऊन आलेले आहे. पण तुम्ही चिंता करू नका महाराज, सगळ्या वाघांना मी तळघरात बंदिस्त करून ठेवलेले आहे.
प्रत्येक राजपुत्रानं एक एक वाघ आणलेला आहे.
होय महाराज.
आता या पेचातून मार्ग कसा काढायचा?
प्रधानजी, प्रधानजी, काय महाराज?
अरे हे काय चाललंय काय?
हो ना, काहीच कळायला मार्ग नाही काय चाललंय.
हा, तो शिपाई आला, त्याने प्रधानजीच्या कानात काहीतरी सांगितलं, तर ते जाऊन महाराजांना काहीतरी सांगतात. म्हणजे नाही नाही, नक्की आम्ही समजायचं तरी काय?
शांत शांत. इथं जमलेल्या सर्व वीरांचं मनपूर्वक अभिनंदन. तुम्हा सर्व वीरांमध्ये एक शूरवीर असा आहे, त्यानं केवळ वाघच नाही तर त्या वाघाचा कान देखील कापून आणलाय. तो शूरवीर कोण आहे त्यांना पुढे यावं.
मी आहे महाराज.
वाह, अभिनंदन. आपण अवतारी पुरुष आहातच, त्याबरोबरच आपण एक महान योद्धे देखील आहात. आपली भेट झाली, अत्यानंद झाला. आम्ही तुम्हाला दिलेल्या वचनाप्रमाणे आमच्या या लाडक्या राजकन्येचा विवाह तुमच्याबरोबर करून देऊच. पण तत्पूर्वी आम्हाला एक गोष्ट सांगा. आपण केलेले इतके चमत्कार, आपण केलेलं हे महान शौर्य, यावरून आपण निश्चितच हलक्या कुळातले नाही आहात. तेव्हा कृपया आपण आपले गोत्र, कुल याचा परिचय करून द्यावा.
ज्यांच्यावर माझी नितांत भक्ती आणि श्रद्धा आहे त्या फक्त दोनच व्यक्ती आहेत, श्रीकृष्ण आणि माता रुक्मिणी.
श्रीकृष्ण आणि माता रुक्मिणी म्हणजे आपण आहात तरी कोण?
हस्तिनापूरच्या पंडुराजांचा मी सुपुत्र, 5 पांडवांपैकी एक अर्जुन.